खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी घालण्याची तीव्र मागणी केली जात आहे. शिवशंभू विचार मंचने या चित्रपटावर आक्षेप घेतलाय. यासाठी त्यांनी जिल्हाधिकारी मुंबई यांना निवेदन दिले. खालिद का शिवाजी या चित्रपटाला शिवशंभू विचार मंचचे अध्यक्ष प्रमोद काटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रचंड विरोध दर्शविला. आगामी काळात खालिद का शिवाजी या चित्रपटाचे नुकतेच ट्रेलर सोशल मीडियावर पाहण्यात आले. त्यामध्ये ऐतिहासिकदृष्ट्या अनेक चुकीचे खोटे दावे दाखविण्यात आले आहेत. त्यांचे मत जसे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुस्लिम होते. महाराजांच्या 35%पैकी 11 अंगरक्षक होते. महाराजांनी रायगड किल्ल्यावर मस्जिद बांधली, असे अनेक चुकीचे खोटे दावे त्यांनी या चित्रपटांमध्ये दाखविले आहेत, असे त्यांनी सांगितले. म्हणून शिवशंभू विचार मंचचे मुंबई अध्यक्ष श्री प्रमोद काटे व त्यांचे सहकारी लोकांनी प्रचंड विरोध करत सामान्य विभागाचे जिल्हाधिकारी नवी मुंबई कार्यालयात जाऊन त्यांनी पत्राच्या स्वरूपात विनंती केली आहे. तसेच राज्य सरकारला इशारा देऊन प्रचंड विरोध केलाय, अन्यथा रस्त्यावर उतरू असे सांगण्यात आले व शिवाजी महाराज यांच्या घोषणा करण्यात आल्या. तसेच खालिद का शिवाजी या चित्रपटाला थांबविण्यात यावे अशी विनंती करण्यात आली. कळवण प्रतिनिधी केशव पवार.
महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान नाही सहन करणार, नाही सहन करणार, नाही सहन करणार, नाही सहन करणार. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे, खालिद का शिवाजी नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. खालिद का शिवाजी नाही चालू देणार, नाही चालू देणार, नाही चालू देणार, नाही चालू देणार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.